नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पीवायक्यू आणि आजचे जे पीवायक्यू आहेत ते गणित किंवा इंग्लिशचे नाही, तर आजचे पीवायक्यू मराठीचे आहे आणि मराठीचे पीवायक्यूचं विश्लेषण एकदम जबरदस्त असणार आहे. आणि सोबतच आजचे जे पीवायक्यू आहेत ते म्हाडा परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा आहे. प्रश्नाबरोबर त्यामध्ये जे मी एक्सप्लेन करणार आहे त्याचे ऑप्शन सगळे एक्सप्लेन करणार आहे, ते ते सुद्धा तुम्ही एकदम बारकाईनं पाहायचं आहे, कारण होऊ शकते पहिल्या वेळेस हे विचारलं, दुसऱ्या वेळेस त्यामधलं विचारेल, बरोबर आहे ना. चला तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, काठ्या या शब्दाचे एकवचन विचारलेले आहे, बरोबर आहे. काठ्या म्हणजे काय होते, तर आता खूप इझी प्रश्न आहे आणि सगळ्यांना माहिती आहे आणि रूल सुद्धा माहिती आहे की स्त्रीलिंगी एकवचनी इकारांत शब्द असेल तर त्याचं अनेक वचन आकारांत होतं, बरोबर आहे. काठ्या आकारांत आहे, अनेक वचन आहे आणि इथे स्त्रीलिंगी एकवचनी काय दिसत आहे तुम्हाला, काठी हा शब्द दिसत आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना समजलेलं आहे, एकदम इझी प्रश्न होता आणि बहुतेक लोक हाही प्रश्न करतील, मॅडम एवढं सोपं विचारतात का, तर त्यासाठी पहिलेच सांगितलेलं आहे की सगळे पीवायक्यू आहेत, सोबतच म्हाडा परीक्षेमध्ये विचारलेले आहे आणि पोलीस भरतीच्या दृष्टीनं खूप जास्त महत्वाचे आहे, त्यामुळे कुणीही आजचं सेशन मिस करू नका. चला तर जंप करण्याआधी तुम्हाला आणखी याचे एक्झाम्पल देऊन देते. बघा, जसं की गाडी आहे, स्त्रीलिंगी शब्द आहे, एकवचनी आहे, इकारांत आहे, याचं काय होणार, गाड्या, बरोबर आहे. त्यानंतर काडी आहे, काडीचं काय होतं, काड्या, बरोबर आहे ना, म्हणजे आकारांत होत आहे. त्यानंतर वही आहे, एकवचनी शब्द आहे, स्त्रीलिंग स्त्रीलिंगी आहे. स्त्रीलिंगी म्हणजे काय, आपण काय म्हणतो, ती गाडी, ती वापरलेला आहे, ती काडी, बरोबर आहे, ती वापरलेला आहे, ती वही, ती वापरलेला आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण स्त्रीलिंगी कशावरून ठरवतो, ती वापरत आहे, बरोबर आहे ना. मग ती वही, त्या वह्या, काय होणार, वह्या. क्लिअर आहे. चला तर पहिला रूल सुद्धा सगळ्यांना समजलेला आहे आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सगळ्यांना समजलेलं आहे, एकदम झणझणीत झालं. त्यानंतर वळूया लगेच दुसऱ्या प्रश्नाकडे. पुढे लिंग विचारानुसार जोड्या दिल्या आहेत, त्यात चुकीचा पर्याय शोधायचा आहे, बरोबर आहे. आता लिंग विचारानुसार शिक्षक शिक्षिका, सुसर सुसरा, वानर वानरी, भाऊ वहिनी, बरोबर आहे. हे तीनही बरोबर आहे. सुसर आणि सुसरा हे काय आहे, चुकीचं आहे, त्यामध्ये चुकीची लिंग विचाराची जोडी कोणती आहे, सुसर सुसरा. मोर आणि रेडा या शब्दाची स्त्रीलिंग स्त्रीलिंगी रूपे विचारलेली आहे, बरोबर आहे. आता लांडोर म्हैस, लांडोर गाय, चिमणी आणि एक मिनिट.
चिमणी म्हैस, मैना म्हैस. आता तुम्हाला समजत आहे की मोर, मोरचं जे स्त्रीलिंगी रूप आहे ते काय येतं? लांडोर येतं. आणि रेड्याचं काय येतं रे? म्हैस येतं. त्यामुळे यामधलं कुठलं ऑप्शन करेक्ट आहे? सेकंड ऑप्शन करेक्ट आहे, बरोबर आहे. त्यानंतर गाईचं पुल्लिंगी रूप काय येतं? बैल येतं, बरोबर आहे. त्यानंतर चिमणीचं चिमणा येतं, बरोबर आहे. हे सगळ्यांना माहिती आहे. चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. भीमाने बकासुराला ठार मारून टाकले या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे, बरोबर आहे. हा शब्द असा आहे, टाईप करताना चुकलेला आहे, आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. आता कर्ता कोण असतो? जो क्रिया करतो. आता क्रिया कोणती झाली रे? मारून टाकण्याची. क्रिया कोणती झाली? मारून टाकण्याची, बरोबर आहे. कोणाला मारलं? बकासुराला. ज्याला मारलं, ज्याच्यावर क्रिया झाली ते कर्म असतं. जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणायचं. मग याच्यातला कर्ता कोण आहे? भीम. कारण क्रिया कोणी केलेली आहे? मारण्याची क्रिया कोणी केलेली आहे? भीमाने केलेली आहे. भीम झाला कर्ता, भीम झाला कर्ता. त्यानंतर बकासुराला कोणाला मारलेला आहे? बकासुराला. हे काय झालं? कर्म. काय झालं? कर्म. आणि मारून टाकले, काय झालं? मारून टाकले. मारून टाकले ही क्रिया आहे. ही काय आहे? क्रियापद, बरोबर आहे ना? क्रियापद काय आहे? वन मिनिट, क्लिअर आहे सगळ्यांना? मग कर्ता समजलेला आहे. चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. पुन्हा एकदा ऐकून घ्या. जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणायचं, ज्यावर क्रिया होते त्याला कर्म म्हणायचं, आणि जे काम, जी क्रिया केलेली आहे ते असतं क्रियापद. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. गुरुजी विद्यार्थ्यांना शिकवणारे कोण? गुरुजी, कर्ता आहे, बरोबर आहे. काय शिकवतात? व्याकरण. कोणाला शिकवतात? विद्यार्थ्यांना. म्हणजे यामध्ये कर्म आहे की नाही? आहे ना. मग सकर्मक क्रियापद आहे की द्विकर्मक आहे की उपायविध आहे की अकर्मक आहे? चला तर सगळ्यांनी याचा आन्सर सांगायचा आहे. खूप इझी आहे आणि आपण डिटेलमध्ये टॉपिक सुद्धा घेणार आहोत. पीवायक्यू ला यासाठी साथ घातलेली आहे कारण पीवायक्यू तुम्हाला समजणार की कशा पद्धतीनं विचारतात. मराठी खूप कठीण नाही, खूप सोपं आहे आणि सोबतच मराठी आपली मातृभाषा असल्या कारणानं खूप गोड विषय आहे. आपल्याला लवकरात लवकर समजतो, सोबतच पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी हा टॉपिक खूप चांगला आहे, हा सब्जेक्ट खूप चांगला आहे. ठीक आहे. जर विश्लेषण द्यायचं झालं तर गुरुजी काय झाले? गुरुजी झाले कर्ता. गुरुजी काय झाले? कर्ता. आता यामध्ये दोन कर्म आहे. दोन कर्म कुठले? एक आहे विद्यार्थ्यांना, एक आहे व्याकरण. बघा कोणने आणि कायने प्रश्न विचारायचा. कोण शिकवतात? गुरुजी, कर्ता झालं. कोणाला शिकवतात? विद्यार्थ्यांना. कोणाला?
विद्यार्थ्यांना, बरोबर आहे. आणि काय शिकवतात? व्याकरण. जेव्हा आपण कोणाला आणि कायने प्रश्न विचारतो ते असतं एक कोणाला म्हणजे काय तर प्रत्यक्ष कर्म, काय म्हणजे काय अप्रत्यक्ष कर्म. यामध्ये दोन कर्म आलेले आहे, एक प्रत्यक्ष कर्म आलेलं आहे, एक अप्रत्यक्ष कर्म आलेलं आहे आणि दोनही कर्म जे आहेत ते ही कर्म आलेले आहेत, म्हणून ऑप्शन काय येणार आहे? द्विकर्मक. म्हणजे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कुठला आहे? द्विकर्मक. समजलं का द्विकर्मक म्हटलेलं आहे मी? कारण यामध्ये कर्ता करणारे, कर्ता कोण आहे? गुरुजी. कर्ता कोण आहे? गुरुजी. शिकविणारे कोण आहे? गुरुजी. शिकवतात म्हणजे ही काय आहे? क्रिया आहे. काय शिकवतात? व्याकरण. कोणाला शिकवतात? विद्यार्थ्यांना. म्हणजे यामध्ये कोणाला आणि कायने जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म मिळतं, यालाच म्हणायचं द्विकर्मक. म्हणजे यातलं क्रियापद कुठलं आहे रे? द्विकर्मक आहे. चला तर छान पद्धतीनं समजलेलं आहे. आजचे प्रश्न तर छान आहे, पण प्रश्नापेक्षा त्यावरचं केलेलं विश्लेषण खूप जास्त गरजेचं आहे, कारण यासारखे बरेच प्रश्न तुम्हाला विश्लेषणावरून सुटून जातील. क्लिअर आहे? चला तर जराही दम न खाता वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, काय होतं रे परिमळ म्हणजे? परिमळ म्हणजे काय होतो? सुगंध. परिमळ म्हणजे काय? सुगंध. विवाह म्हणजे काय रे? विवाह म्हणजे लग्न, बरोबर आहे. विवाह म्हणजे काय? लग्न. विवाह म्हणजे लग्न. त्यानंतर प्रदक्षिणा म्हणजे काय? गोल फेरी मारणे, त्याला प्रदक्षिणा म्हणतात. गोल फेरी जी मारतो आपण त्याला प्रदक्षिणा म्हणतात. परिचय म्हणजे ओळख. परिचय म्हणजे काय? ओळख, बरोबर आहे. सगळ्या प्रश्नांचे, सगळ्या शब्दांचे, सगळ्या पर्यायाचे समानार्थी शब्द मी तुम्हाला सांगितलेले आहे. विवाह म्हणजे लग्न, बरोबर. त्यानंतर प्रदक्षिणा म्हणजे गोल फेरी, परिचय म्हणजे ओळख आणि सुगंध म्हणजे काय तर परिमळ. सुगंध म्हणजे काय? परिमळ. चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. चातुर्मास हा समासाचा कोणता प्रकार आहे? ठीक आहे, खूप छान प्रश्न आहे. समास, समासाचे प्रकार, उपप्रकार सगळं सगळं बघायचं आहे, पण तुम्हाला मी जे विश्लेषण देईल त्यावरून सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर व्हायला लागतील. चला तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार, कोण सांगेल बरं? चार महिन्यांचा कालावधी, चार महिन्यांचा कालावधी, चार महिन्यांचा कालावधी.
याला काय म्हणतो आपण? चातुर्मास. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला संख्या विशेषण दिलेलं असेल सुरुवातीला, बघा ना, चातु म्हणजे काय? चार, चातु, बरोबर आहे, म्हणजे चार महिन्यांचा कालावधी. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला सुरुवातीला संख्या विशेषण दिलेलं असेल तेव्हा काय येणार आहे? द्विगु समास येणार आहे. काय येणार आहे? द्विगु समास. मग आता तत्पुरुष समास म्हणजे काय, अव्ययीभाव समास म्हणजे काय, द्वंद्व समास म्हणजे काय, हे सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे. अव्ययीभाव समास मध्ये आ, यथा, प्रति, बरोबर आहे, अशा टाईपचे शब्द लागलेले असतात. आ, यथा, प्रति, यथा शक्ती, प्रतिदिन, प्रतितास, हे जे येणार हे अव्ययीभाव मध्ये येणार. तत्पुरुष मध्ये काय मध्ये अशा सारखे शब्द येतात बघा, पाप पुण्य म्हणजे पाप आणि पुण्य, विटी दांडू, विटी आणि दांडू, बरोबर आहे. हे शब्द कशामध्ये येतात? द्वंद्व मध्ये येतात. आणि तत्पुरुष, आता तुम्ही म्हणणार मॅडम तत्पुरुषचे पण एक्झाम्पल द्या मला. तत्पुरुष मध्ये जसं की क्रीडांगण, क्रीडांगण, बरोबर आहे. वन मिनिट, क्रीडांगण, क्लिअर. क्रीडेचं अंगण म्हणजे जिथं क्रीडा खेळली जाते ते अंगण, त्याला काय म्हणतो? क्रीडांगण. अशा टाईपचे शब्द येतात तत्पुरुष समासमध्ये. जेव्हा आपण समास, समासाचे प्रकार, त्याचे विश्लेषण, एक्झाम्पल सोबतच त्याचे उप प्रकार जे काही पाहू सगळं, तेव्हा तुम्हाला छान पद्धतीने समजेल. पण आतासाठी तुम्ही एवढं लक्षात ठेवू शकता की अव्ययीभाव समासमध्ये आ, यथा, प्रति अशा टाईपचे प्रत्यय लागलेले असतात. नंतर चातुर्मास जो शब्द आहे तो द्विगु समासामध्ये येतो. मग द्विगु समासामध्ये पंचवटी आहे, नवरात्र आहे, अशा सारखे शब्द येतात. कारण सुरुवातीला काय आलेलं आहे? संख्या विशेषण आलेलं आहे. द्वंद्व समासमध्ये पाप आणि पुण्य, पाप पुण्य, विटी आणि दांडू, विटी दांडू, बरोबर आहे, अशा टाईपचे शब्द येतात. त्यानंतर तत्पुरुष समासमध्ये क्रीडांगण वगैरे असे एक्झाम्पल तुम्ही तुम्हाला मिळून जातील. म्हणजे की क्रीडा जिथे खेळली जाते ते अंगण, क्रीडांगण. क्लिअर आहे? चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे एकदम छान पद्धतीने. निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. म्हणजे होते विवेचन. निरूपण म्हणजे या काय होते? विवेचन. निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? विवेचन हा शब्द शब्द आहे. आता निकेतन म्हणजे काय होतं? निकेतन म्हणजे घर, आलय, बरोबर आहे. याला काय म्हणतो आपण? निकेतन. निर्णय म्हणजे काय होते? निर्णय म्हणजे निकाल. एखाद्या गोष्टीचा निर्णय दिला, निकाल दिला. त्यानंतर विग्रह म्हणू शकता, ठीक आहे, हे समानार्थी शब्द आहे. आणि लोकाचार म्हणजे काय? तर लोकाचार म्हणजे काय? प्रपंच लौकिक. लोकाचार म्हणजे काय? प्रपंच लौकिक.
ठीक आहे, समजते सगळ्यांना? छान पद्धतीने जातोय आपण. वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेच. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा प्रश्न आलेला आहे समासावरचा, म्हणजे समास हा टॉपिक, यावर प्रश्न आवर्जून विचारला जातो आणि तो सगळ्यांना करायचा आहे. आणि मला असं वाटतं की हा शब्द सगळ्यांना ओळखता येईल आता, कारण मी या आधीच्या प्रश्नामध्ये अव्ययीभाव समासाबद्दल जेव्हा बोलली तेव्हा मी म्हटलं की अव्ययीभाव समास जो असतो त्याला सुरुवातीला आ, यथा, प्रति अशा टाईपचे प्रत्यय लागलेले असतात, अव्यय लागलेले असतात. मग आता प्रतिदिन म्हटलेलं आहे म्हणजे सरळ सरळ काय येणार आहे, तो अव्ययीभाव समास येणार आहे. ठीक आहे, चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. ययाती या कादंबरीचे लेखक विचारलेले आहे. हा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण तुम्हाला मराठीमध्ये लेखक आणि त्यांच्या कादंबऱ्या हे आवर्जून विचारलं जातं. किमान एक तरी प्रश्न प्रत्येक शिफ्टला यावर असतो. मग ययाती ही कादंबरी खूप जास्त फेमस आहे, खूप छान आहे, ज्यांनी वाचली नाही ते वाचू शकतात. आणि ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे, तर ययाती कादंबरीचे लेखक आहे वि स खांडेकर. कोण आहे? वि स खांडेकर. ठीक आहे. त्यानंतर रणजित देसाईंची कोणती कादंबरी आहे? रणजित देसाईंची कादंबरी आहे राधेय, खूप छान कादंबरी आहे, वाचू शकता. शिवाजी सावंतची छावा, मृत्युंजय नावाजलेल्या कादंबऱ्या आहेत या. रणजित देसाईंची आणखी खूप जास्त विचारली जाणारी आणि नावाजलेली एक कादंबरी म्हणा किंवा पुस्तक म्हणा, श्रीमान योगी. कोणता आहे? श्रीमान योगी. त्यानंतर गोनी दांडेकर, फुल्ला. त्यानंतर अजून विचारलेलं आहे की शितू, त्रिपदी, हे खूप जास्त विचारले जाणारे पुस्तक आहेत. आणि आपल्याला नुसती एखादं प्रश्न वाचलाय आणि प्रश्नाचं ऑप्शन आपल्याला मिळालेलं आहे एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाहीये, तर त्यासारखी दिलेले जे बाकीचे तीन ऑप्शन आहेत त्याबद्दल सुद्धा तुम्हाला नेक्स्ट शिफ्टमध्ये, नेक्स्ट पेपरमध्ये विचारू शकतात. तर ते खूप जास्त महत्वाचं आहे, त्यावर जास्त फोकस करायचं आहे. म्हणूनच मी म्हटलं की प्रश्न खास आहे पण प्रश्नाबरोबर विश्लेषण खूप जास्त महत्वाचं आहे. रामाने झाडाचा आंबा तोडून खाल्ला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे, बरोबर आहे. चला तर कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग हे प्रयोग आहेत. त्यानंतर हा टॉपिक झाला, प्रयोग टॉपिक झाला, समास टॉपिक झाला, कादंबरी आणि लेखक झाले, हे आवर्जून विचारले जाणारे आहेत, त्यामुळे तुम्हाला याला स्किप करून जमणार नाही. आणि याला आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे, एक एक टॉपिक आपण खूप छान पद्धतीने डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि यासोबतच तुम्हाला काही इझी प्रश्न असतात, कर्ता ओळखा, कर्म ओळखा, क्रियापद कुठलं आहे ते ओळखा. हे सुद्धा तुम्हाला सहज सुटणारे प्रश्न आहेत. रामाने झाडाचा आंबा तोडून खाल्ला हा कर्मणी प्रयोग आहे. कुठला प्रयोग आहे विद्यार्थी मित्रांनो? कर्मणी प्रयोग आहे. कशावरून? यामध्ये बघा ना, कर्म कर्ता जो कर्म जे असतं ते प्रथमांत असतं. कर्म काय असतं? प्रथमांत. आता कोणी तोडला रे? रामाने तोडला, म्हणजे राम काय झाला? कर्ता झाला. काय तोडला? आंबा तोडला. काय तोडला? आंबा. आंबा काय झाला? कर्म झाला. आंबा काय झाला? कर्म. आणि कर्म काय आहे? प्रथमांत आहे. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंगवचनानुसार वाक्याचं काय बदलत असतं? क्रियापद बदलत असतं. बघा ना, आंबा आहे म्हणून खाल्ला आला, आंबे असतं तर काय असतं? खाल्ले. रामाने झाडाचे आंबे तोडून खाल्ले म्हणजे आंबा खाल्ला, पण आंबे आहे तर खाल्ले, बरोबर आहे ना? म्हणजे कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद काय होत आहे? बदलत आहे. म्हणून हा कुठला प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग आहे. कुठला प्रयोग आहे? कर्मणी. चला तर याच पद्धतीने वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. मी निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ कोणता आहे ते लिहायचं आहे. ठीक आहे, लिहित आहे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. ठीक आहे, तर या वाक्यातली या वाक्यातला लिहित आहे म्हणजे क्रिया काय आहे? चालू आहे, पूर्ण झालेली आहे का रे? नाही. म्हणजे हा कुठला येणार? अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे, अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे क्रिया काय आहे? चालू आहे, पूर्ण झालेली नाही हे समजते. म्हणजे हा वर्तमान काळ तर आहे पण कसा आहे? अपूर्ण वर्तमान काळ आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन बघूया लगेचच. सून या शब्दाचे अनेक वचन कोणते? आता सगळ्यांना माहिती आहे सून या शब्दाचे अनेक वचन काय येणार आहे? सुना. काय की अकारांत जर असेल तर त्याचं अनेक वचन करताना आकारांत होतं, पण इथे हा सुना आणि हा सुना दोन ऑप्शन आहे, यामध्ये एकाची काय असणार आहे? जी उकार आहे ती ऱ्हस्व आणि दीर्घ असणार आहे. तर तुम्हाला जेव्हा तुम्ही अनेक वचन करता तर ही दीर्घ दिलेली आहे, याचं काय होणार आहे? ऱ्हस्व होणार आहे. म्हणजे सून या अनेक सून या शब्दाचं अनेक वचन सुना पहिलं ऑप्शन येणार आहे, ना की चौथं. क्लिअर आहे? मुलींनी आता शाळेत जावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. ठीक आहे, मुलींनी आता शाळेत जावे यामध्ये सरळ सरळ तुम्हाला समजते की यामध्ये एक भाव व्यक्त केलेला आहे, म्हणून हा कुठला प्रयोग आहे? भावे प्रयोग आहे. ठीक आहे, समजलं? एकदम इझी आहे, काही वाक्य आपल्याला वाचता बरोबर समजून जातात. प्रयोग का आलेला आहे ते पण सांगितलेलं आहे. दिलेल्या वाक्याचं जे क्रियापद आहे जावे, बरोबर आहे, तो काय आहे? भाव आहे, बरोबर आहे ना, म्हणून हा कुठला प्रयोग येणार? भावे प्रयोग येणार आहे. अंगात उत्सव संचारणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? वा अन्नत्याग करणे होईल का रे? नाही, अजिबात नाही. अन्नत्याग तर करतच नाही. अन्नात अंगात उत्साह संचारल्यानंतर तर उलट जास्त भूक लागते. उपकाराचे स्मरण करणे होईल का? नाही. तर याचा अर्थ होतो खूप उत्साह वाटणे. खूप उत्साह वाटणे म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप जास्त एनर्जेटिक फील होतं, तुमच्या अंगात काय संचारलेला असतो? उत्सव संचारलेला असतो, तुम्हाला काहीतरी करण्याची इच्छा असते. भूतबाधा होणे तर येणारच नाही. खूप इझी प्रश्न होते, खूप छान प्रश्न होते. पण प्रश्न इझी असून नुसती तेवढ्यावर आपण थांबलेलो नाही. आपण प्रश्नासोबतच काय केलेलं आहे, तर प्रश्नाचे जे ऑप्शन होते, पर्याय जे होते, त्याचं सुद्धा विश्लेषण खूप छान पद्धतीने बघितलेलं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा अभ्यास तुम्ही खूप छान पद्धतीने करत राहा. येणाऱ्या आगामी काळात भरपूर भरत्या होणार आहेत, भरपूर जागा निघणार आहे, जागा पडणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला तुमची एक जागा फिक्स करायची आहे आणि ती जागा फिक्स करण्यासाठी माझं सहकार्य तुम्हाला कायम असेल, पण तुम्ही सुद्धा तुमचा रिस्पॉन्स वाढवा. खूप छान पद्धतीनं तुम्ही रिस्पॉन्स देतच आहात आणि अजून रिस्पॉन्स तुमचा हवा आहे, थोडा जास्त रिस्पॉन्स अपेक्षित आहे, तेवढं मात्र करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तोपर्यंत तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. बाय.